ही आहे हरकलकोंड जागा. गोरेगावपासून 7 किलोमीटर अंतरावर आहे आणि मुंबई गोवा हायवे इथून 11 किलोमीटर अंतरावर आहे. हा गावचा रस्ता आहे आणि ह्या गावच्या रस्त्याला लागून ही पूर्ण प्रॉपर्टी आहे. प्रॉपर्टी 28 एकर आहे. आपण इथे 1 एकरचे प्लॉट आपण बनवून देतो आहे. इथे रस्ता आपण देतो आहे. बाकी लाईट आणि पाणी क्लायंट स्वतः घेऊ शकतो. लाईट बाजूला झालेली आहे, कारण बाजूला इथे एक आपला एक क्लायंट आहे, त्याने फार्म हाऊस बांधला आहे. त्या फार्म हाऊसपर्यंत पूर्ण लाईट आलेली आहे. आता आपण या जागेचा व्ह्यू बघूया. ही अशी पूर्ण जागा आहे. हा उंच डोंगरावरून आपल्याला हा सगळा व्ह्यू मिळेल. साफसफाईचं काम चालू आहे सध्या. उंचावर जागा असल्यामुळे तुम्हाला इकडे पाऊस, थंडी, त्याचबरोबर जे इथलं वातावरण आहे त्याचा अनुभव घेता येईल. ज्यांना कोणाला उंचावर आणि व्ह्यू असलेली जागा हवी असेल त्यांनी मला खाली नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण माहिती घ्या आणि व्हिजिट करा. शनिवार रविवार आपली व्हिजिट असते, तर तुम्ही व्हिजिटला येऊ शकता माणगावला. अगदी तार रोड अप्रोच प्लॉट.